नमस्कार, मी लीना. उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे. आपण बाहेर पडलो की गरमी जाणवते, अशा वेळेला काहीतरी थंडगार प्यावंसं वाटतं. आज आपण करतोय द्राक्षाचं सरबत. करायला एकदम सोपं आहे, पटकन होतं. कसं करायचं चला बघूया. हे मी एक बाऊल द्राक्ष घेतलेली आहेत, ती घालते. थोडेसे बर्फाचे क्यूब्स, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालणार आहोत आपण. द्राक्ष थोडीशी आंबट असतात, त्यामुळे बॅलन्स करण्यासाठी साखरेचा अंदाज तुम्ही द्राक्ष किती आंबट आहे त्याच्यावर ठरवा. 2 चमचे 3 चमचे ते त्याप्रमाणे होईल. आणि इथे एक मी थोडासा लिंबाचा रस घालणार आहे. द्राक्ष आज मी जी घेतलेली आहे ती लाल रंगाची आहे. 3 प्रकारची द्राक्ष मला स्वतःला माहिती आहे, जी हिरव्या रंगाची असतात, काळ्या रंगाची असतात आणि लाल. मला लाल रंगाची मिळाली. आज आपण लाल रंगाच्या द्राक्षाचा ज्यूस करतोय. आता हे फक्त मिक्सरला आधी फिरवून घेऊया आपण. आता हा जो ज्यूस आहे तो आपण गाळून घेऊया. हे बघा, हे सगळं आता दाबून घेतलेलं आहे, त्यामुळे ज्यूस सगळं आपल्याला खाली मिळालेला आहे. हे आपल्याला नको आहे, मी बाजूला ठेवते. आता एक ग्लास घेऊया. थंडगार बर्फाचे खडे आणि ज्यूस. आपलं मस्त द्राक्षाचं सरबत तयार आहे, थंडगार सरबत तयार आहे. बर्फ ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल नाही घातला तरी चालेल. मी जरी म्हटलं तुम्हाला की उन्हाळा आहे, असं गार प्यावंसं वाटतं आपल्याला, तरी मी तुम्हाला सजेस्ट करेन की जेव्हा तुम्ही बाहेर न येता, म्हणजे उन्हातनं घरी येता, त्यावेळेला एकदम गार पिऊ नका, ते चांगलं नाही शरीराला. थोडंसं सेटल व्हा, काही वेळ जाऊ दे आणि मग तुम्हाला पाहिजे असेल तर गार पाणी प्या किंवा सरबत प्या. नक्की ट्राय करा, खूप सोपी रेसिपी आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.